Pune Warje Malwadi Gokulnagar पठार यशवंत एज्युकेशन सोशल फाउंडेशन या शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. पाहुयात त्याचीच एक झलक. सावित्रीबाई फुले या आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. देशात पहिली शाळा पुणे येथे भिडेवाड्यामध्ये सुरू केली. सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आपण महिला कुठेच मागे राहिलेल्या नाहीत. शिक्षिका, पायलट, इंजिनियर, कलेक्टर, वकील, पोलीस ऑफिसर अशा अनेक ठिकाणी महिला कार्यरत आहेत, अशी माहिती नीलम डोळसकर यांनी दिली. महिलांना शिकवण्यासाठी सावित्रीबाई फुले या शिक्षिका बनल्या. काही लोकांनी अनेक अडचणी आणल्या, पण सर्व गोष्टींवरती मात करून महिलांच्या शिक्षणाचा पाया रचणाऱ्या या समाजसुधारक सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजा करून जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन केलं. यावेळी उपस्थित शाळेच्या संस्थापिका, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे शहराच्या उपाध्यक्षा सौ नीलम नारायण डोळसकर, अश्विनी अशोक बेंद्रे, सुरेखा महादेव बेंद्रे, हर्षदा बधे, जयश्री कुंभार, शीतल पाटील, जयश्री वाघमारे, ऋतुजा परब, इशिता गाडे, स्वाती फसके, प्रियंका चव्हाण, रोजी गावडे, शीतल डांगी यांनी मुलांना खाऊ वाटून कार्यक्रम साजरा केला. विद्यार्थी व पालक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नीलम नारायण डोळसकर, पुणे, Warje Malwadi.